भत्ता मिळाला. म्हणजे ज्यांनी इकडं सांगितलं आम्ही बहिष्कारामध्ये आहो आणि तिकडं गुपचूप गुपचूप अंधारात काम केलं त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळालेला आहे. असो, परंतु हा प्रोत्साहन भत्ता सगळ्यालाच मिळाला पाहिजे हे आम्हाला सुद्धा वाटतं, कारण आर्थिक नुकसान कुणाचं होता कामा नये. महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळाला पाहिजे. प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी किती निकष आहेत, प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी कोणते कोणते आपण काम केले पाहिजेत हे आपण समजून घेतलं का? कुणाला माहित आहे काय काम केलं तर प्रोत्साहन भत्ता मिळते म्हणून? तुम्हाला कुणी हे सांगितलंय का? सांगितलंय का? सांगितलं नाही. म्हणून या ठिकाणी आज आम्ही काय काम करावं लागतंय म्हणजे प्रोत्साहन भत्ता मिळेल हे तुम्हाला या ठिकाणी सविस्तर ते दहा निकष आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हे जर तुम्हाला पोषण ट्रॅकर ऍप वर कळालं, आता कळतंय का तुम्ही किती काम केलं, कोणत्या निकषाचं काम केलं हे तुम्हाला पोषण ट्रॅकर ऍप वर कळतंय का? सध्या कळत नाही. म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद केली पाहिजे की अमुक अमुक कार्यकर्तेनं, जयश्रीताई येरोळे यांनी मागच्या आता नोव्हेंबर महिना चालू आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये आता मी काही दहा निकष सांगणार आहेत, त्या दहा निकषाचं एवढ्या टक्के काम केलेलं आहे, ह्या निकषाचं काम झालं नाही. हे जर जयश्रीताईला पोषण ट्रॅकर ऍपवर लगेच कळालं तर त्यांना लक्षात येईल, बाबा ह्या महिन्यामध्ये मी हे काम केलं नव्हतं त्यामुळे माझा प्रोत्साहन भत्ता एवढा आला, मग मला हे काम पुढच्या महिन्यात करावं लागेल, मग त्या काम करतील आणि शंभर टक्के प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळेल. आणि म्हणून हे सुद्धा तरतूद तुमच्या पोषण ट्रॅकर ऍप मध्ये झाली पाहिजे. कार्यकर्तीनं काय काम केलं हे तिला पोषण ट्रॅकर ऍप उघडल्या उघडल्या कळायला पाहिजे, याची सुद्धा तरतूद त्या ऍप मध्ये करा म्हणून मागच्या बैठकीमध्ये आम्ही आयुक्त महोदयांना सांगितलेलं आहे. लवकरच त्याच्यामध्ये सुधारणा होईल आणि मग तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पोषण ट्रॅकर ऍप मध्ये सगळीच माहिती मिळून जाईल. परंतु अगोदर आपण समजून घेतलं पाहिजे ते दहा निकष कोणते आहेत, दहा निकष कोणते आहेत हे तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ते दहा निकष मी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे, ते आपण सगळ्यांनी समजून घ्या, जेणेकरून प्रत्येक निकषाला दोनशे रुपये कार्यकर्तीला आणि मदतनीसांना शंभर रुपये सरकारनं ठरवून दिलेले आहेत.
दहा निकषाचे दोन हजार रुपये कार्यकर्तीला, दहा निकषाचे एक हजार एक हजार रुपये मदतनीसांना. आता मला मदतनीस भगिनींना एक सल्ला द्यायचा, आतापर्यंत झालं गेलं विसरून जा. कार्यकर्तीला तुम्ही आतापर्यंत भांडला असाल, काही बोलला असाल, तिचं काम ऐकलं नसेल, आतापर्यंत झालं गेलं मग आपण इथून पुढं कार्यकर्तीला लागून राहा, कार्यकर्तीला भांडू नका, तिचं डोकं शांत ठेवा. कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तिनं जर पोषण ट्रॅकरवर चांगलं काम केलं तरच तुम्हाला भत्ता मिळणार आहे. तुम्ही जर तिचं डोकं बिघडवलं तर तिचं डोकं दुसरीकडे जाईल, बिचारा तिचं बी नुकसान होईल आणि तुम्ही तुमच्या पायावर धोंडा मारून घेताल. बघा आता सरकारनं कशी खेळी केली. म्हणून कार्यकर्तीनं पोषण ट्रॅकर ऍपवर काम केलं की मदतनीसांचा ऑटोमॅटिक फायदा आहे, हे लक्षात ठेवा. राग कार्यकर्तीचा मदतनीसाला आला, हाताला धरा, अंगणवाडी केंद्रात न्या, बाहेरून कडी लावा. दोघी हे दहा निकष कोणते आहेत जे आपल्याला दररोज त्याच्यावर काम करायचं आहे. आणि मी तर म्हणतो दहा पैकी सात निकष आपण काम केलं की चौदाशे रुपये कार्यकर्तीला मिळणार आहेत, मदतनीसाला त्याच्या निम्म सातशे रुपये मिळणार आहेत. सहा निकषाचं काम केलं तर झिरो, एकही रुपया भत्ता मिळणार नाही. कमीत कमी दहा पैकी सात निकषांचं आपण त्या ठिकाणी काम करायचं आहे. आठ निकषाचं काम झालं की कार्यकर्तीला किती, सोळाशे आठ दोन्ही सोळाशे कार्यकर्ती, मदतनीस आठशे. नऊ निकषांचं काम केलं की अठराशे रुपये कार्यकर्ती, मदतनीस नऊशे रुपये. आणि दहा निकषांचं काम केलं की दोन हजार रुपये कार्यकर्तीला, एक हजार रुपये मदतनीसाला. तर चला आता आपण पाहूया ते दहा निकष कोणते आहेत. पहिला निकष आहे पंचवीस दिवस टेक होम रेशन म्हणजे टी एच आर च्या नोंदी पोषण ट्रॅकर ऍपवर झाल्या पाहिजेत. साधारणतः नव्वद टक्के टी एच आर वाटपाचं काम हे पोषण ट्रॅकरवर आपण नोंदवलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे हे सगळ्या काम करतात, करतात की नाही? आता एफ आर एस मध्ये थोड्या अडचणी येत असतील, परंतु हे सगळं टी एच आर वाटपाचं काम आपण पोषण ट्रॅकरवर दाखवतो की नाही? निश्चितपणे दाखवतो. पंचवीस दिवस म्हणजे नव्वद टक्के पेक्षा अधिक काम आपलं पोषण ट्रॅकर ऍपवर झालं पाहिजे. हा पहिला निकष आहे. दुसरा निकष आहे हॉट कुक मील म्हणजे गरम ताजा आहार एकवीस दिवस आपण नोंदवला पाहिजे, वाटप केला पाहिजे. साधारणतः ऐंशी टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक गरम ताजा आहार वाटपाचं काम कार्यकर्त्यानं केलं पाहिजे. हे दोन निकष तर दररोज काम करतो ना आपण, याचं करतोच काम. त्याच्यानंतर तिसरा निकष आहे वजन, उंची, हे आपण नोंदवलं पाहिजे. साधारणतः किती टक्के अपेक्षित आहे? पंच्याण्णव टक्के. हे टक्केवारी कशाची आहे? आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित असलेल्या बालकांची शंभर पैकी पंच्याण्णव टक्के वजन उंचीचं काम झालं पाहिजे. तर हा निकष आपण पूर्ण केला. त्यानंतर चौथा होम व्हिजिट्स, गृहभेटी. गृहभेटीचं किती टक्के काम झालं पाहिजे? गृहभेटीचं सुद्धा पंच्याण्णव टक्के आपण काम केलं पाहिजे. म्हणजे हे चार निकष आपण पूर्ण केले. पाचवा निकष हा F R S, face capture करणे. टी एच आर वाटप करताना फेस कॅप्चर करणे, हे पाचवा निकषाचं काम केलं तर हे किती टक्के काम झालं पाहिजे? ऐंशी टक्के लाभार्थ्याचे फेस कॅप्चर करण्यामध्ये आपण यशस्वी झालो पाहिजे. ऐंशी टक्के. मग ह्याच्यामध्ये जर साठ टक्के सत्तर टक्के झालं तर ह्या निकषाचं काम आपण केलं नाही, त्याच्यात पात्र होत नाही, हे लक्षात ठेवा. ऐंशी टक्के फेस कॅप्चरचं काम झालं पाहिजे. सातवा निकष आहे, सॉरी हा सहावा निकष आहे सॅम. राज्यानं निर्देश दिलेले आहेत राज्य सरकारनं, त्याच्या निर्देशांकांच्या पेक्षा कमी सॅम बालक आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये असले पाहिजेत. पुन्हा मॅम, तेही जे निर्देश दिले आहेत नसले तर चांगलंच आहे, ऑटोमॅटिक तुम्ही बसतात. सॅम मॅम साऊ मऊ हे जर तुमच्याकडे नसतील तर हे चार निकष तुम्ही सहज ऑटोमॅटिक काम न करता पूर्ण झाले. पण असतील तर ते राज्य सरकारनं जे निर्देश ठरवून दिलेले आहेत, निर्देशांक ठरवून दिलेले आहेत, त्या निर्देशांकापेक्षा कमी लाभार्थी संख्या सॅम मॅम सौ मऊची आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये असली पाहिजे. आणि नववा निकष आहे, त्याच्यामध्ये सहावा निकष सॅम आहे, सातवा निकष मॅम आहे, आठवा निकष सौ आहे आणि नववा निकष आहे खुजे बालक. खुजे बालक बहुतेक आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये कुठंतरी एखादा दुसरा असेल आहे ना. त्याचा निर्देशांक देशाचा देशाचा देशानं केंद्र सरकारनं जो निर्देशांक ठरवून दिलाय कुठंतरी तुरळक तो खुजा बालक असतो. त्याच्यामुळे सगळेच काय अंगणवाडी केंद्रामध्ये खुजे बालक आहेत असं होत नाही. बाकीचे ऑटोमॅटिक ह्या कामामध्ये येतात, ह्या निकषामध्ये बसतात. आणि दहावा निकष लठ्ठ बालक.
लठ्ठ बालक ते काय सर सगळे सगळ्यांच्याच अंगणवाडी केंद्रामध्ये असतात असंही होत नाही, कुठेतरी एखादा दुसरा असू शकते. आणि मग हे खालचे जे दोन आहेत, नववा आणि दहावा, हे साधारणतः सगळ्यांच्या अंगणवाडी केंद्रामध्ये नसतात, ते ऑटोमॅटिक ते निकष पूर्ण करतात. आणि म्हणून या दहा निकषापैकी सात निकष शंभर टक्के सगळेच करतात. करतात की नाही? करतात आणि ऑटोमॅटिक काही होतात. म्हणून सगळ्या कार्यकर्ती मदतनीसांना कमीत कमी कार्यकर्तीला चौदाशे रुपये, मदतनीसांना सातशे रुपये मिळालेच पाहिजेत, हे आम्ही आम्हाला वाटतंय, आम्ही ठरवलेलं आहे. आता सहा जर निकष आपण पूर्ण करत असाल तर मग आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही, हे बी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीनं ह्या निकषांचं काम तुम्ही केलं किती टक्के हे तुम्हाला पोषण ट्रॅकर मध्ये पाहता आलं पाहिजे. निकषाची टक्केवारी तुम्हाला बघता आली पाहिजे, याची तरतूद पोषण ट्रॅकर ऍप मध्ये करा, असं सुद्धा आम्ही मागच्या बैठकीमध्ये शासनाला आणि प्रशासनाला सांगितलेलं आहे. निश्चितपणे त्याच्यामध्ये सुधारणा या पुढच्या आवृत्तीमध्ये होईल, यात कसलीच.